दीपक भाऊनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. दीपक भाऊच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आजचा सव्वीस तारखेचा कार्यक्रम राबवण्यात ठरवला आहे. दीपक भाऊनी आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक तहसीलदार तहसील ऑफिसमध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन आपण करायचं ठरवलं आहे. या निमित्तानं आपण मी सांगू इच्छितो की पूर्ण महाराष्ट्रातल्या आज आपण पाहतोय की काल माझं खंडाळ्यामध्ये बोलणं झालं, त्या ठिकाणी आज देणार आहेत, फलटणमध्ये आज देणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ताल तालुक्यामध्ये तहसीलला आज निवेदन देण्याचं सर्व आपल्या धनगर जमातीतील लोकांनी आज ठरवलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आज बसलेलो आहे. आपल्याला दीपक भाऊंनी दुसरी सूचना दिलेली आहे की एकोणतीस सप्टेंबरला महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारांच्या घरी जाऊन आपल्याला त्यांना निवेदन द्यायचं आहे किंवा त्या ठिकाणी आपण एक आंदोलन करायचंय, असा त्यांची दुसरी सूचना आहे. असं प्रत्येक आपल्याला त्यांच्या ज्या पद्धतीने आपल्या जालन्यामधून जी सूचना येतील ते आपल्या सर्व धनगर समाजातील बांधवांनी पूर्ण करायचे आहेत. कारण मी पाहतोय जालन्यावरून येत असतानाच आपले ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांनाही आम्ही सोलापूरमध्ये परत धनगर आरक्षण कृती समितीतले काय सहकारी भेटलो, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की ठीक आहे, मी फडणवीस साहेबांकडे हा तुमचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने मांडतो किंवा जालना या ठिकाणी मी स्वतः जाऊन या उपोषणस्थळी भेट देतो, अशी आपला जयकुमार गोरे भाऊ यांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. या अनुषंगानं मी सर्व तमाम आपल्या सकल धनगर समाजातील महाराष्ट्रातील जनतेला जनतेच्या वतीनं आपल्या तालुक्याच्या वतीनं दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे आपण चांगल्या पद्धतीनं आंदोलन उभारू आणि हे आंदोलन यशस्वी केल्याशिवाय आपण थांबायचं नाही, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.